की अष्टमी आणि नवमी यापैकी आमचे कुलाचार जेव्हा असतील त्यानुसार कशा पद्धतीने करावेत. आता बघा, ज्यांचे कुलाचार अष्टमीला असतात त्या लोकांनी अष्टमीच्या दिवशी घटावर विश्रांती असलेला जगन्मातेला जागृत करावं, म्हणजे त्यांना तिथून घंटेचा नाद करून उचलावं. यथोक्त त्यांना स्नानविधी घालावा. स्नानविधी घातल्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना जागेवर ठेवावं. जागेवर ठेवून त्यांचं पंचोपचारे पूजन करावं आणि जो काही तुमचा कुलधर्म कुलाचाराचा विधी असेल तो तिथे संपन्न करावा, परंतु घट हलवायचा नाही. घट आपला जो हलतो म्हणजे घटाचं उत्थापन जे होतं ते नवमीलाच होतं. अष्टमीला फक्त तुमचा कुलाचार असल्या कारणाने आईसाहेबांचा पूजा अभिषेक नैवेद्य तेवढाच अष्टमीला होईल, घट हलणार नाही. ज्यांचा नवमीला असेल त्यांनी याच पद्धतीने करायचा. नवमीच्या दिवशी शेवटची पूर्णावरणाची आपली आरती झाल्यानंतर घट हलवायचा, असा विधी असतो आपला. त्यानंतर पुढचा एक प्रश्न होता, काही भागांमध्ये दसऱ्याला उपवास सोडला जातो, मग काय करावं? तुमचे कुलाचार जसे असतील त्यानुरूप करा. ज्यांच्या अष्टमीला असतील त्यांनी अष्टमीला आरती नैवेद्य, ज्यांचा नवमीला असेल त्यांनी नवमीला आरती नैवेद्य, ज्यांचा दशमीला असेल त्यांनी दशमीला आरती नैवेद्य. शक्यतोवर नवमीच्याच दिवशी सर्व कुलाचार होतात, उपवास बहुतेकांचा दशमीला सुटतो. म्हणून मग कुलधर्म कुलाचाराच्या अनुरूप उपवास कसे धरायचे कसे सोडायचे हे ठरवायचं.